गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत ठाणे महानगरपालिकेमध्ये जी मेगा भरती करीत मेगा भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता, त्यामधील जे प्रमुख पद आहेत A N M, J N M, staff nurse, त्यानंतर सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल, मल्टीपर्पज वर्कर एमपीडब्ल्यू असेल, औषध निर्माता अधिकारी आणि फायरमॅन आणि इतर काही जे पद आहेत गट क आणि गट ड चे, या सर्व पदांकरिता तुम्हाला फॉर्म भरणे बारा ऑगस्ट पासून स्टार्ट झालेला आहे. दोन सप्टेंबर पर्यंत ऑनलाईन फॉर्म भरायचे आहे. तर नेमकं या ठिकाणी कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत त्याचा आपण या, या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. कारण तो फॉर्म चांगल्या प्रकारे तुम्हाला व्यवस्थितरित्या भरायचा आहे न चुकता. तर त्या त्याच्या अगोदर आपण संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला. त्याच्या अगोदर जी बॅच स्टार्ट झालेली आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये विविध पदाकरिता तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपल्याकडून करून घेतला जाणार आहे. नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे, बेसिक पासून कंप्लीट करून घेतलं जाणार आहे सर्व काही. तर याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. बघा आता याचा स्क्रीनशॉट पण आपण घेऊ शकता. ठाणे महानगरपालिकेकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झाली याकरिता ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लिस्ट नेमकी कोणती असणार आहे, यामध्ये लिस्टमध्ये चौदा ते पंधरा डॉक्युमेंट आहेत. फर्स्ट डॉक्युमेंट आहे दहावी सर्टिफिकेट, बारावी सर्टिफिकेट, बोर्ड सर्टिफिकेट आणि दहावी. तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान म्हटल्यानंतर दहावीचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, ज्या ठिकाणी मराठी भाषेचं ज्ञान विचारलेलं आहे त्या. त्यानंतर पदवी प्रमाणपत्र आणि तुमचा एस आय चा विचारला असेल, एस आय करिता फॉर्म भरता एस आय चा कोर्स सर्टिफिकेट, त्यानंतर एएनएम चा कोर्स सर्टिफिकेट किंवा जेएनएम चा असेल किंवा इतर जे काही तुम्हाला कोर्स आहे तुमचे डीएमएलटी असेल, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ करिता जे जे कोर्स लागतात ते कोर्स सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे, ते फक्त अपलोड करायचं आहे त्या ठिकाणी. त्यानंतर चार नंबरला आहे कास्ट सर्टिफिकेट, जातीचं प्रमाणपत्र. यामध्ये कास्ट सर्टिफिकेट झाल्यानंतर डोमासाईल एस सर्टिफिकेट बोलतो आपण त्याला, किंवा बर्थ सर्टिफिकेट, यामध्ये तुमचं डेट ऑफ बर्थ असतं. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, नॅशनॅलिटी भारतीय नागरिकत्व आहात का, तिन्ही सर्टिफिकेट एकाच ठिकाणी उपलब्ध असतात, एकच सर्टिफिकेट आहे ते, एज, नॅशनॅलिटी आणि डोमासाईल. ओके, परत म्हणसाल हे वेगवेगळं आहे का, नॅशनॅलिटी पण लिहून देतोय, भारतीय नागरिकत्व हे आता एकत्र मिळते, अगोदर सेपरेट मिळत होतं. त्यानंतर आहे व्हॅलिडिटी, कास्ट व्हॅलिडिटी जर असेल तर ठीक, परंतु एससी आणि एसटी कॅटेगरी करता मी त्या ठिकाणी नमूद करतोय, एससी आणि एसटी कॅटेगरी करता कंपल्सरी आहे कास्ट व्हॅलिडिटी आणि कंपल्सरी आहे एनसीएल कोणकोणत्या ओपन सोडून ईडब्ल्यू एस, ओबीसी, एस, त्यानंतर व्हीजेएनटी, एनटीबी, एनटीसी, एनटीडी या प्रवर्गाकरिता नॉन क्रिमिलियर, बरंच म्हणतात एनसीएल म्हणजे काय, तर नॉन क्रिमिलियर आर्थिक प्रव उन्नत गटामध्ये मोडत नसल्याचं प्रमाणपत्र आहे. ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांना कॅटेगरीचा लाभ घ्यायचा आहे, त्या उमेदवाराकरिता एनसीएल सर्टिफिकेट गरजेचं आहे. ते पण चालू आर्थिक वर्षातला आहे का, म्हणजे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ला एंड कंप्लीट म्हणजे व्हॅलिडिटी संपलेली आहे का, ते पण चेक करायचं आहे. नाहीतर तुमचं फॉर्म भरलेला आहे ते ओपन मधनं ग्राह्य धरलं जाणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं. कास्ट सर्टिफिकेट सोबत एनसीएल कोणत्या कोणत्या E W S, O B C, S C S T category करिता लागत नाही, महिलांना लागणार आहे, पुरुषांना पण लागणार आहे. त्यानंतर तुमचं ओ-, आधार कार्ड असेल, वोटिंग कार्ड असेल किंवा लायसन यापैकी कोणतंही एक कार्ड, ओळखीचा प्रमाणपत्र ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर अद्ययावत मोबाईल नंबर, त्यानंतर ईमेल I D अद्ययावत, ज्या-, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी टेक्स्ट मेसेज किंवा मेलवर मेल आयडी वरती मेल येणार आहे. त्यानंतर ज्या महिलांचं किंवा पुरुषांचं लग्न झालेलं आहे, मुलांचं, त्यांना त्याकरिता लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, मुलगा झाला असो किंवा नसो, आला झाला असेल, एक असेल तर एक अपत्य टाकायचं आहे, दोन असतील तर दोन, दोनच्या वर ज्यांना आहे त्यांना फॉर्म भरता येणार नाही. बरेच कमेंट येतात सर असं असं आहे, मी या ठिकाणी स्पष्ट दोन हजार पाचच्या अगोदर जर असेल तर ठीक, दोन हजार पाच नंतरचे या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार नाही. त्यानंतर सगळ्यात काय महत्वाचं आहे, महिलांकरिता मॅरेज सर्टिफिकेट नावामध्ये बदल झालेला आहे, ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्याकरिता, नाहीतर मग, अ, सगळ्यांकरिता कंपल्सरी नाहीये. महिला उमेदवार मुलींकरिता ज्यांचं लग्न झालंय त्यांच्याकरिता मॅरेज सर्टिफिकेट असेल तर, नाहीतर बेस्ट गॅजेट असेल तर ते तर राजपत्र आहे, महाराष्ट्र राजपत्रामध्ये तुमचं नावाची नोंद या ठिकाणी त्याला वेळ लागतो. आणि जर आता सध्या नसेल फॉर्म भरायला तर मॅरेज सर्टिफिकेट आठ ते दहा दिवसामध्ये तहसील ऑफिसला मिळून जातं. तहसील ऑफिस मार्फत तुमच्या ग्रामपंचायतीला आठ ते दहा दिवसामध्ये मॅक्झिमम कमी खर्चात लवकर मिळून जाते. याला वेळ लागतो एक ते दीड महिना गॅजेटला आणि दोन तीन दोन ते तीन हजार रुपये लागतात. तर तुम्हाला हे बारा आणि त्यानंतरचे इतर फॉर्म भरताना स्वतः फॉर्म भरायचा आहे, कॅपिटलमध्ये सर्व नाव तुमचं टाकायचं आहे किंवा फॉर्म भरल्यानंतर ऍप्लिकेशनची प्रिंट काढा किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह राहू द्या पीडीएफ. प्लस या ठिकाणी एक सर्वात महत्वाची गोष्ट आहे की तुमचा जो मोबाईल नंबर आहे किंवा मेल आयडी आहे तो आहे का आपल्याकडे सध्या, किंवा आपण तो बंद करणार आहात का नंबर, तो पण बघणे गरजेचं आहे. कारण तर तुमचा पासवर्ड असेल, तुमचं लॉग इन आयडी असेल, आयडी पा सगळं या ठिकाणी तुम्हाला टेक्स्ट किंवा मेलवरती येत असतं. त्यामुळे हे डॉक्युमेंट सांगितलेले आहे तेरा चौदा, याचं स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता. ठाणे महानगरपालिका असेल किंवा वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्या जाहिराती येतात त्याकरिता हे सगळे डॉक्युमेंट सेमच असतात. तर त्याकरिता आपण जे जीएनएम ची चारशे सत्तावन्न पदांची जाहिरात आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये आणि एएनएम ची एकशे सतरा पदं आहेत. ओके, याच्याकरिता स्पेशल बॅचेस डबल अकॅडमीमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये स्टार्ट झालेले आहेत. तांत्रिक विषयासहित असणार आहे. तरी एक ऑपॉर्च्युनिटी आहे महिलांकरिता, पुरुषांकरिता. बघा, जेएनएम दोघांकरिता, एएनएम फक्त महिलांकरिता जागा जास्त आहेत. मेगा भरती याच्या म्हणतोय आपण की सतराशे त्र्याहत्तर पैकी निम्म्या जागा तुमच्या आहेत. ओके, तर याकरिता तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा. ठाणे महानगरपालिकेकरिता आपण बॅच लॉन्च करत आहोत, केलेली आहे. सगळे लेक्चर स्टार्ट झालेले आहेत. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्व विद्यार्थी मित्रांचे.